मंडळी, काल कॉमेडियन kunal kamra याने एक व्हिडिओ बनवला. त्यात त्याने महाराष्ट्रातील काही राजकीय नेत्यांसह केंद्रातील नेत्यांवरही टीका केली. मात्र ती टीका विनोदाचा आधार घेत तसेच कवितेचा आधार घेत सुद्धा केली होती. मात्र त्यामुळे महाराष्ट्रातील एका राजकीय पक्षाने त्याचा शो संपताच त्याच्या शोच्या सेटची तोडफोड केली. विनोद केल्यावर माणूस हसतो, मात्र आता विनोदामुळे माणूस तोडफोड सुद्धा करतो हेही एका बाजूने दिसून येतंय. काय नक्की मॅटर आहे? का kunal kamraच नेहमी फोकसमध्ये येतो? का त्यालाच नेहमी राजकीय धमक्या मिळतात आणि तरीही पुढे त्याच्यावर काहीच कारवाई का होत नाही? हा kunal kamra नक्की कोण आहे हे सगळं समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, झालं असं की काही दिवसापूर्वी मुंबईत एक स्टँडअप कॉमेडियन शो झाला आणि त्याचं प्रसारण काल युट्यूबवर झालं. त्या कॉमेडियनचं नाव आहे kunal kamra. त्याच्या शोमध्ये त्याने धर्म, सिस्टीम, देश विदेश व राजकीय नेत्यांवर विनोदी पद्धतीने टीका केली. या राजकीय नेत्यांमध्ये एकनाथ शिंदे, नरेंद्र मोदी व अमित शहा यांच्यावर विडंबनात्मक पद्धतीने त्याने काल टीका केली. अर्थात त्याने या राजकीय नेत्यांवर टीका करताना भलेही गाण्यांचा आधार घेत ती टीका केली असली तरी त्यातून त्याने विडंबन सुद्धा केलेले आहे. यामुळे संतप्त झालेल्या शिंदेच्या कार्यकर्त्यांनी त्याच्या शोच्या सेटची तोडफोड करत निषेध व्यक्त केला. याच्यातच शिंदेच्या शिवसेनेतील अनेक नेते कामराला सोडणार नाही आणि तू कुठे असशील तिथून तुला शोधलं जाईल असं बोलत आहेत. त्यातच त्या गाण्यांचा शॉर्ट व्हिडिओ उबाठाचे संजय राऊत यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवर टाकून भर उन्हाळ्यात आता राजकीय वातावरण सुद्धा अजून गरम केलं. त्यामुळे संजय राऊत सुद्धा शिंदे गटाच्या निशाण्यावर आलेले आहेत. पण नक्की कामरा असं नेमकं काय म्हणलंय की एवढा सगळा मॅटर झालाय, पाहूयात. मंडळी, झालं असं की kunal kamraने त्याच्या विडंबनात्मक गाण्यातून महाराष्ट्राच्या राजकारणावर टीका केली, ज्यात शिवसेना भाजपमधून बाहेर पडली, मग शिवसेना शिवसेनेतून बाहेर पडली, त्यानंतर राष्ट्रवादीतून नवी राष्ट्रवादी तयार झाली आणि मतदाराला एकूण नऊ बटन देण्यात आले. यात त्याने एकनाथ शिंदेचे नाव न घेता पार्टी फोडणारी व्यक्ती ठाण्यातून येते, जो मुंबईतील सर्वात मोठा जिल्हा आहे. यापुढे नंतर त्याने जे काही गाणं सादर केलं त्यात त्याने चेहरे पे दाढी, आंखों पे चष्मा, गुवाहाटी, गद्दार या शब्दांचा प्रयोग करत शिंदेंवर टीका केली. अर्थात यात त्याने थेट नाव न घेतलं असलं तरी त्याचा पॉलिटिकल टीका करण्याचा रोख हा शिंदेकडेच होता असं एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते म्हणतात. यामुळे संतप्त झालेल्या शिंदे गटाने काल त्याच्या खारमधील हॉटेलमध्ये जाऊन त्याच्या शोच्या सेटची मोठ्या प्रमाणावर तोडफोड केली. आता या सगळ्यात मंडळी तिकडे ट्विटरवर म्हणजेच एक्स हँडलवर उबाठा व शिंदे गटाच्या नेत्यांमध्ये टीकास्त्रांचा वर्षाव सुरू होतोय. मुंबईतील खारमध्ये झालेल्या तोडफोडीनंतर संजय राऊत, आदित्य ठाकरे व शिंदे गटाच्या महिला नेत्यांनी आता पोस्टी लिहायला सुरुवात केलेली आहे. त्यात सुरुवातीला संजय राऊत असं म्हणतात की kunal kamra एक प्रख्यात कॉमेडियन असून महाराष्ट्रातील राजकारणावर त्याने एक व्यंगात्मक टीका केली आहे, तर शिंदे गटाला मिरच्या झोंबल्या, त्यांनी स्टुडिओ फोडला, देवेंद्रजी तुम्ही कमकुवत मुख्यमंत्री आहात. तर आदित्य ठाकरेंनी यावर बोलताना असं म्हणले की एकनाथ शिंदेवरील हे गाणं शंभर टक्के खरं आहे. मिंदेंच्या भित्र्या टोळीने kunal kamraच्या एका गाण्यावरून असुरक्षित वाटणारे भित्रे लोकच अशा प्रकारे व्यक्त होऊ शकतात असं त्यांनी एक्स हँडलवर लिहिलेलं आहे.
त्यातच त्याला विरोध करत शिंदे गटातील महिला नेत्यांनी सुद्धा यावर असं लिहिलंय की हाच तो भामटा ज्याने शिवाजी महाराजांवर टीका केली होती. हे बिनकामाचे धंदे करणाऱ्या कामराने एकनाथ शिंदेची माफी मागावी असं म्हणत शीतल म्हात्रेंनी सुद्धा उबाठा गटाला टॅग करत प्रत्युत्तर दिलेलं आहे. आता यातच कुणाल कामरावर अंधेरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. आमदार मुरजी पटेल यांचा जबाब घेऊन गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. मात्र इतका सगळा राडा होऊन कुणाल कामराने मात्र या सगळ्या राड्यावर आपली प्रतिक्रिया सुद्धा एक दिलेली आहे. एक्स हँडलवर केलेल्या पोस्टमध्ये तो संविधानाचा फोटो हातात धरून उभा आहे व त्यावर तो म्हणतो की पुढे जाण्याचा हाच एकमेव मार्ग आहे. यातच आज व उद्या दोन दिवस सभागृहात संविधानावर चर्चा होणार असल्याने शिंदे गटातील नेते असं म्हणतात की हा विरोधकांचा डाव आहे व कामराला मुद्दाम हे करायला लावलेले आहे. यावर विरोधकांकडून याचं खंडन केलेलं आहे. पण मंडळी, हा kunal kamra नक्की कुठला आहे हो? याआधी तो काय करायचा आणि दरवेळी हाच कसा काय चर्चेत येतो तेही जाणून घेऊयात. kunal kamra हा मूळचा मुंबईचा. आज जरी त्याने स्टँडअप कॉमेडियन सुरू केलेली असली तरी याआधी तो एका ऍड एजन्सीमध्ये कामाला होता. ऍडव्हर्टाईज एजन्सीमध्ये अकरा वर्षाचा त्याला एक्सपिरियन्स असल्यामुळे त्याने स्वतःचा नंतर शो चालू केला. त्याचं नाव शटअप यार कुणाल. याच्यात तो पॉलिटिकल नेते, सामाजिक विषयातील लोक आणि बाकी विषयातील तज्ज्ञांना तो बोलावत असे. या शोच्या पहिल्या एपिसोडची सुरुवात भाजपच्या युथ विंगचे तत्कालीन उपाध्यक्ष मधुकेश्वर देसाई यांच्या मुलाखतीने सुरू झाली होती. या कार्यक्रमात आजपर्यंत ओवेसी, अरविंद केजरीवाल, मनीषा चतुर्वेदी, जावेद अख्तर, उमर खालिद, मिलिंद देवरा, सचिन पायलट हे लोक त्याच्यामध्ये येऊन गेलेले आहेत. एकदा तर kunal kamra यांचे ट्विटर अकाउंट सुद्धा त्याला बंद करावं लागलं होतं. त्याचं कारण त्यांनी मुस्लिम, शीख व मदर टेरेसा यांच्याबद्दल केलेलं ट्विट होतं. त्यावर बराच वादंग झाल्यावर त्यांनी अकाउंटच डिलीट केलं होतं. यातच त्याला त्याचं मुंबईतलं राहतं घरही सोडावं लागलं होतं. पुढे त्याला काही शो सुद्धा कॅन्सल करावे लागले होते. kunal kamra व अर्णब गोस्वामीचा विमानातील व्हिडिओ तर अनेकांनी पाहिलाही होता. यात कुणाल कामराने अर्णब गोस्वामीला विमानात काही प्रश्न विचारले. त्यावर गोस्वामींनी उत्तर न देता ते लॅपटॉपमध्ये पाहत राहिले. यानंतर कुणाल गोस्वामींना भित्रा पत्रकार असं तो बोलला होता. अर्णब गोस्वामी हे भित्रे आहेत की राष्ट्रवादी हे लोकांना जाणून घ्यायचंय. यासाठी त्यानंतर त्यांनी हा व्हिडिओ ट्विटरवर टाकत हे सगळं मी माझ्या हिरो रोहित वेमुलासाठी केलं असं पुढे तो म्हणतो. या सगळ्या प्रकारावर इंडिगो एअरलाईनने त्याच्यावर सहा महिन्याची बंदी घातली. या पाठोपाठ एअर इंडिया व स्पाइसजेटने सुद्धा कामराच्या प्रवासावर बंदी घातली होती. आता या नव्या राड्याने कुणाल पुन्हा चर्चेत आलाय. याच्यात आता शिंदे गटाचे राहुल कनाल यांनी असं म्हणलंय की कामरा दुसऱ्याच्या तुकड्यावर पाळलेला माणूस आहे, त्याला अद्दल ही घडवलीच जाईल. यातच मंडळी, शिंदे गट व कुणाल कामराचा एक फोन कॉल सुद्धा आता व्हायरल होतोय. त्या शिंदे गटाचे कार्यकर्ते असं म्हणतात की तुला आम्ही शोधून काढू. त्यावर कुणाल असं म्हणतोय मी तमिळनाडूत आहे, तुम्ही इकडे येऊ शकता. मंडळी, kunal kamra हा आपल्या विनोदी शैलीत तो नेहमी राजकारण, धर्म, खेळ व बाकी इतर गोष्टींवर टीका करत असतो. या आधी सुद्धा ओला कंपनीसोबत झालेले त्याचे ट्विटर वॉर अनेकांना माहीत आहे. नेहमी कॉन्ट्रोव्हर्सीत राहणाऱ्या कुणाल कामराला आता हे नवे प्रकरण अडचणीत आणणार की त्याने उत्तर म्हणून पोस्ट केलेला संविधानासोबतचा फोटो मला बोलण्याचा अधिकार देतो म्हणून संविधान त्याला वाचवणार. यावर मंडळी तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. यासोबतच vishaych bhari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari F बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करा. धन्यवाद.